नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं मालवणी जंक्शन या माझ्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत गावी, म्हणजे मिठबावला. माझं गाव आहे मिठबाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आता वाजले आहेत साडेबारा. थोडं उशिरात निघालो आहे कारण पप्पा गेलेत कामावर, सो ते तिकडूनच येतील, आम्हाला ते बेलापूरला मिळतील, म्हणजे त्यांना बेलापूरला पिकअप करायचं आहे. तर आम्ही आता थेट बेलापूरला चाललो आणि पुढचा प्रवास हा मुंबई गोवा हायवे या मार्गावरनं आपला होईल. तर साधारण माणगाव ते मुंबई गोवा हायवे पूर्ण गोव्यापर्यंत चांगलाच आहे, फक्त माणगावपर्यंत अजून पॅचेस आहेत बऱ्यापैकी, आणि एक संगमेश्वर ते पालीपर्यंत. सो त्याचं काय कंडिशन आहे ते तुम्हाला मी दाखवेनच, त्यामुळे तुम्हाला पण अंदाज येईल. सो आता आम्ही आहोत कल्याणमध्ये, जस्ट घरातून निघालो आहोत. तर तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्यामध्ये आता पुढचा प्रवास दाखवतो. मित्रांनो, आम्ही कल्याणमध्ये कल्याण ईस्टला राहतो, विजयनगर या भागात. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. या अगोदर मी यूट्यूबला चॅनल बनवला आणि शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यात, त्या पण बऱ्यापैकी अशा म्हणजे थोड्याफारच आहेत, खूप अशा जास्त आहेत असं म्हणता येणार नाही. आणि हा माझा पहिला ब्लॉग असेल. आता यापुढे मी डेली ब्लॉग्स तुम्हाला हां पाठव म्हणजे अपलोड करत राहीन. विहानला काहीतरी बोलायचं होतं, तर काय बोलतोय ते ऐका. बोल विहान.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कशासाठी?
अं, ते माहीत नाही.
अरे बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आमच्या ज्या काही नवीन व्हिडिओज येतील त्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला पण क्लिक करा असं त्याचं म्हणणं आहे.
धन्यवाद.
तर thank you.
धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही आता कल्याण शिळफाटा या रोडला आहोत. तर आम्ही कल्याण शिळफाटा म्हापे मार्गे बेलापूर कोर्ट करून मग नंतर उरण पनवेल जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागून पुढे पळस्पे फाट्यावरून आम्ही मग मुंबई गोवा हायवेला जॉईन होऊ. सो आता आम्ही अजून इथेच कल्याण शिळफाटा रोडवर आहोत. थोडंसं ट्रॅफिक पण आहे, दुपारी वाजले आहेत साडेबारा, तरी बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे रस्त्यावर. पप्पांना <clears throat> pickup केला आहे, तर आता थेट बेलापूर ते उरण या रस्त्याला आम्ही जॉईन करतो आहोत.
बोर्ड दाखवायचं. बोर्ड.
गुगल मॅपवर लावलाच आहे रूट, तर गुगल मावशी आपल्याला ओरडून ओरडून सांगेल थोड्या वेळाने की नेक्स्ट तुम्हाला काय कुठला टर्न घ्यायचा आहे ते. आपण आता कॉन्सन्ट्रेट करूया रोडवर.
तर मित्रांनो पुढे आलं ना की हा आपल्याला एक लेफ्ट भेटतो, म्हणजे इथे सगळं होल्डिंगमध्ये नाव वगैरे दिलेलं आहे, कुठल्या बाजूला कोणता रस्ता जातो. तर राईट साईडला उरणला जातो आणि लेफ्ट साईडला पनवेलला जातो, म्हणजे कन्फ्युजन जास्त होणार नाही. सो आपण आता लेफ्ट मारलेला, आपण तर आता पनवेलच्या दिशेने चाललो आहोत. पनवेलला जाताना पनवेल आलं की पळस्पे फाट्यावरून आपण राईट मारणार आहोत. तर आपण पोचलेलो आहोत पळस्पे फाट्याला. तर इथून आपल्याला पूर्ण गोल चक्कर मारून जावं लागतं, कारण इकडे सरळ येऊन डायरेक्ट राईट मारला तर मुंबई गोवाला आपण जॉईन होऊ शकतो, पण त्याने तसा रस्ता ठेवला नाही आहे. पूर्ण आपल्याला अशी गोल फोडून चक्कर मारून आता परत पुढून राईट घेऊन परत पुढे जाऊन अजून एक राईट घेऊन नंतर लेफ्ट मारायला भेटतो. इथून आपण हा राईट टर्न मारून पुन्हा आपल्याला पुढे लेफ्ट मारायचा आहे, हा आपल्याला लेफ्ट मारायचा आहे.
माहिती आहे तुम्हाला.
तो शिकला लहान होता तेव्हा गाडीवर.
तर आपण जॉईन केला आहे मुंबई गोवा हायवे, पळस्पे फाटे जस्ट मागे गेला. तर हा पॅच तर पूर्ण झालेला दिसतोय कॉन्क्रीटचा, कारण रस्ता तर चांगलाच आहे. तर बघूया, साधारण हा रस्ता पेणपर्यंत खूप चांगला झाला आहे. पेणच्या पुढे जरासं डायव्हर्जन करत करत तो माणगावपर्यंत रस्ता कंटिन्यू आहे. मित्रांनो आपण आलो आहोत इथेच मुंबई गोवा हायवेला नवीन सुरू झालेलं हॉटेल सात बारा. मागे पण आपण एकदा इथे आलो होतो या हॉटेलला. जेवण करून आता आम्ही निघालो आहोत, जस्ट पनवेलच्या पुढेच आहोत, अजून प्रवास फारसा काही झाला नाहीये. सात बारा या हॉटेलला मी जेवण केलं, जे मुंबई गोवा हायवेवर पनवेलपासून थोड्या अंतरावर जे नवीन झालंय. जेवण अतिशय खूप चांगलं होतं, खूप म्हणजे खूप चांगलं होतं, अगदी घरासारखं जेवण होतं. आता आम्ही मुंबई गोवा हायवेला परत जॉईन करून पुढे पेट्रोलसाठी आता थांबू आता, आणि पेट्रोल भरल्यानंतर <clears throat> सुसाट निघू. आता भेटूया डायरेक्ट थोड्या वेळाने.
मित्रांनो आता आलोय मी जस्ट महाड सोडलंय, म्हणजे एकदम हळूवार हळूवार आम्ही येतोय. तर रस्ता म्हणाल तर एकदम पूर्ण चांगला आहे. म्हणजे तुम्हाला जो कंप्लेंट होती की पेण ते मानगावपर्यंत रस्ता खराब आहे, तर तुम्ही <clears throat> diversion diversion घेऊन कंटिन्यू राईड करू शकता, राईड किंवा ड्राईव्ह करू शकता.
बोल.
रस्ता एकदम चांगला आहे.
हॅलो.
आणि शिवाय मध्येच एक तुम्हाला सहा सात ठिकाणी थोडासा खडबडीत रस्ता भेटेल, तो पण एक दोन दोन तीन तीन मिनिटांसाठीचा आहे.
हॅलो. बोल. चाय प्यायला थांबलेलो महाडला के
बाकी कंटिन्यू रस्ता जो आहे तो खूप छान आहे, तुम्हाला मजा येईल येताना.
तर
तर तुम्ही येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, मस्त रस्ता आहे.
दोनला निघाला.
आणि ज्या पुलामुळे, म्हणजे त्या पुलाच्या दुर्घटनेमुळे कोकणातल्या रस्त्यांचं काम आणि पुलांचं काम हे वेगाने सुरू झालं, तो हा सावित्री ब्रिज, सावित्री नदीवरचा. जसा हा रस्ता आहे तसा पूर्ण <clears throat> Panvel to आपलं पूर्ण कोकण, तळ कोकण आता सावंतवाडीपर्यंत कधी होईल याची आतुरता आहे. म्हणजे सध्या तरी डायव्हर्जन डायव्हर्जन घ्यावं लागतंय. कधी हे डायव्हर्जन संपते आणि कधी कंटिन्यू रस्ता चालू होईल याची वाट बघताय सगळेजण वाट बघताय. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे कशेडी बोगद्यामधून, कारण जाण्यासाठी हा मार्ग खुला आहे. फक्त गावावरून यायचं असेल, म्हणजे कोकणातून यायचं असेल तर हा रस्ता आपण घेऊ शकत नाही. पण हा पुढचा पॅच बऱ्यापैकी झालेला दिसतोय, म्हणजे दोन्ही साईड. इथून तर मित्रांनो बोगद्यामध्ये लाईट दिसते आहे, म्हणजे बोगद्याच्या आतमध्ये लाईटचा काही इश्यू नाही आहे, म्हणजे अंधार नसणार. हा नाही, लाईट आहेत बोगद्यामध्ये. मित्रांनो तो ट्रक आला होता ना, त्याच्यामुळे बहुतेक ट्रॅफिक झालं, कारण त्याला पुढे अलाव नाही आहे आणि त्याच्या मागे बऱ्याचशा गाड्या उभ्या होत्या, म्हणून सगळ्या ट्रॅफिक झालं होतं. म्हणजे आता क्लिअर झालंय. आणि हा असा आहे आपला कशेडी बोगदा.
सावकाश या इथून. सध्या काही असं एक सेटल झाला नाही अजून हा रोड जाण्यासाठी किंवा येण्यासाठी, कारण मध्येच येणाऱ्या पण गाड्या आहेत, कामगारांच्या गाड्या आहेत, मध्येच कामगार आहेत. सो सावकाश या इथून. मित्रांनो, विहान एक गाणं बोलू इच्छितो. मी गाडी चालवतोय ना, तर <laughs> कधीपासून गाडीतलीच गाणी चालू आहेत. तर तो म्हणतोय मी एक गाणं बोलतो पप्पा, म्हणजे तू गाडी चालवशील अजून चांगली. बोललो ठीक आहे. बघा ऐका, कुठलं तरी गाणं म्हणतोय विहान.
दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार से, दीवाना मैं चला उसके घर क्या पता है हवा तू बता, हम्म, है दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार से, दीवाना मैं चला.
अरे वा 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 वा, छान, मस्त, मला मजा आली. सुरात नव्हतं पण त्याची इच्छा होती गाणं बोलायची. विहान इथे बघ, तुला छान वाटलं?
हा
मग आता अजून गाणी पाठ कर, म्हणजे कसं मी ही गाणी लावणार नाही. चालेल तुला? मग तुला मग आपल्या घरातून निघाल्यापासून ते गाव येईपर्यंत किंवा गावावरून निघाल्यापासून ते कल्याणला येईपर्यंत गाणीच बोलत राहावं लागेल. चालेल तुला?
हा
मी काय बोललो?
ओके ओके.
चालेल? <laughs> ओके. तर आता विहान गाणी पाठ करणार आहे. बघू आता किती गाणी पाठ करतो ते. आता वेळ पण भरपूर आहे, सुट्टी आहे स्कूलला विहानला. मित्रांनो, संगमेश्वर नंतर जो रस्ता सुरू झाला आहे तो तुमच्या समोर आहे. गाडी एकदम दहाच्या स्पीडला सुद्धा म्हणता येणार नाही एवढी स्लो चालली आहे. म्हणजे एवढी स्लोच चालवावी लागते, नाही तर तुमच्या गाडीचं पण काही खरं नाही आणि तुमच्या हाडांचं पण काही खरं नाही. एकदम हळूवारपणे हळूवारपणे चालवावी लागते, म्हणजे रस्ताच नाही आहे. रात्रीचं वगैरे येत असाल तर खूप सेफ ड्रायव्हिंग करत या, कारण चिपळूणनंतर चिपळूणनंतर किंवा सावर्ड्यानंतर जो रस्ता सुरू होतो, मध्ये मध्ये पॅच सुरू होतात, ते अचानक कळत नाही. आणि मध्ये मध्ये डायव्हर्जन पण असे आहेत की तुम्ही मागच्या वेळी आला असाल ते गृहीत क-, धरून जर येत असाल तर ते गृहीत धरून येऊ नका, कारण डायव्हर्जन चेंज होत राहतात.
अचानक मध्येच नवीन डायव्हर्जन येऊ शकतं किंवा जुनं डायव्हर्जन होतं तिथे डायव्हर्जन नसून दुसरीकडे असू शकतं.
मम्मा जागी आहे. माझी ऑप्शन
आणि त्यामध्ये हे असे रस्ते बघा, रस्त्याची कंडिशन काय आहे ते.
झोप नाही झोपली.
नाही.
<clears throat> बापरे, म्हणजे तुम्ही गाडी अजिबात दहा पंधराच्या स्पीडच्या पुढे चालवू शकत नाही आणि त्यामध्ये समोरून मोठमोठ्या गाड्या येतात.
मम्मी काय करू तुला नाही.
मित्रांनो, वाजले आहेत पावणे दहा. तर आता आम्ही थांबलो हातखांबाला, जे आपलं रेस्टॉरंट आहे अलंकार, अगदी फेमस एकदम, तिथे जेवणासाठी थांबलो आहे रात्रीचा. आता इथे जेवण करू आणि मग इथून निघू थेट घरी जायला. वाटेत थोडंसं मी दाखवेन तुम्हाला रस्त्याचं, म्हणजे रस्त्याची व्हिडिओ थोडीफार दाखवेन. तर आता डायरेक्ट मग व्हिडिओ दाखवून डायरेक्ट घरी आपण भेटूया.
चला जेवायला या सांग. सांग जेवायला.
मित्रांनो, जस्ट लांजा सोडला आणि पुढे आलो आणि हळूहळू पाऊस सुरू झाला होता बारीक बारीक एकदम, पण जसं जसं पुढे आता येतोय तसं तसं पावसाचा जोर वाढतोय. अगदी एकदम रस्ता पण ओला झाला आहे पावसामुळे. जसा पावसाळ्यात वाटतो पाऊस तसा चालू आहे. एप्रिल महिना अजिबात वाटत नाही आहे. आणि सोबत वीजही चमकते. हा आता आपण घेतला आहे लेफ्ट, इथून एक्झिट केलं आहे मुंबई गोवा हायवेवरून, सरळ गेला गोव्याला, कणकवली गोवा, कणकवली कुडाळ गोवा. पण आता नांदगाव तिठ्यावरून राईट मारणार आहे. नांदगाव तिठा, इथून राईट घेऊन सरळ देवगड. आता इथून साधारण आपल्याला नाही म्हटलं तरी एक अर्धा तास म्हणजे पस्तीस एक मिनटं जातील. पस्तीस मिनिटांमध्ये आपण पोहोचू घरी. मित्रांनो, वाजले आहेत दोन आणि जस्ट घरी पोचलो आहे. म्हणजे सामान पण अजून आणलं नाही, आता जेवढं गरजेचं आहे तेवढं घेऊन आलो आहे सामान. तर आता सगळं सामान थेट सकाळी मॉर्निंगला डायरेक्ट गाडी इथे येणार, मग तेव्हा सगळं सामान अनलोड करेन. आता थोडंसं फ्रेश वगैरे होऊन झोपायचं आहे बस. हा ब्लॉग इथेच थांबवतो. सो हा ब्लॉग इथेच थांबूया. Bye bye. आणि सोबतच आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.